आज सोनियाचा दिवस उजाडलेला जे कधी घडलं नाही जे कधी कधी पाहिलं नाही स्वातंत्र्यामध्ये पासष्ट वर्ष पासष्ट वर्ष काँग्रेसची लागवड होती साहेब परंतु या पंधरा वर्षामध्ये चमत्कार झाला आणि आदिवासी विभागाच्या सह्याद्रीच्या उंच टोकावर आदिवासी मंत्री म्हणून अशोक राव तुमचं आगमन झालं छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्यासाठी एक सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आज सगळ्या बसून पाहता की प्रचंड उत्साह आहे तुमच्या येण्याने या विभागाला एक ऊर्जा आली आजच्या या आदिवासी विभागासाठी मी मनापासून या तालुक्याचा आमदार म्हणून आपला आपलं स्वागत करतो पण साहेब हा तालुका छत्रपती शिवरायांच्या जन्माचा तालुका आहे महाराष्ट्र मुख्यमंत्री पदावर असलेल्या प्रथम नागरिकांना या छत्रपती शिवरायांच्या शिबिर यावत लागत हा शासकीय राजशिष्टाचार आहे आणि जवळजवळ बरेचसे मंत्री त्या दिवशी या ठिकाणी येतात छत्रपती कुटुंबाचे असलेले छत्रपतीचे गादेचे सगळे वारसदार या ठिकाणी येऊन जातात आणि या भूमीमध्ये तुम्ही आलात मी आपल्या सर्वांचा दैवत आदरणीय बिरसा मुंडा रामोजी मांगरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो या स्मृतावर जमलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्यांनी आयोजन केलं ते सन्मान्य ह्या गावचे लोक नियुक्त सरपंच दत्ता भाऊ ते अध्यक्ष देखील आहेत ट्रस्ट चे अध्यक्ष आहेत सन्माननीय उपस्थित देवरामजी लांडे उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी अनेक गावचे सरपंच अनेक असलेले विभागाचे सर्व सन्मान्य आजी माजी पदाधिकारी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनी

वाक्य तुमच्यावर ठेवून तेवढीच मागणी करतो मला माहित आहे शंभर मागणी केली तर शंभर पूर्ण होणार नाही पण दोन मागण्या केल्या तर माझ्या त्या दोन जर पहिल्या पूर्ण झाल्या की पुन्हा पुढच्या या ठिकाणी आपण पाहिले की जी काय व्यथा आपण पाहिली आता सगळे धर्माची आहे डिंबा असेल मानिक डो असेल चिलेवाडी असेल वाजगर असेल किंबहुना ही जी सगळी आमची धरणं आहे ती सगळी आदिवासी भागातल्या जमिनीवर धरण झालेली धरण उशाला आणि कोरडा या धरणामध्ये जमिनी गेल्या आमचं स्वप्न गेलं आमचं घरदार गेलं आमच्या वाडवड्यांच्या हिष्टी गेल्या आमच्या आदिवासी बातम्यांच्या आणि पाऊस नको म्हणत असताना आमच्या वाट्याला एवढा पाऊस चार महिने की आमच्या पायाच्या दोन भेगामध्ये चिकल्या होतात साहेब जखमा होतात पायाला एवढा त्रास आमच्या बांधवांना आमच्या भगिनी नाही निसर्गाचा वरदान आहे खरं हा मूळचा चालला आहे आणि मूळ असल्यामुळं आदिवासी भागातला प्रत्येक माणूस हा माझ्या भारताचा मालक आहे साहेब त्या मालकाची अवस्था आज आम्ही सांगायला उभे आहोत आमची ही सगळीची जनता आहे ना ही अपेक्षा करते वारंवार आता तरी कोणतरी येईल उद्या तरी कोणतरी येईल पण साहेब तो, तो दिवस उदवला चारशे वर्षानंतर मुघोल सम्राज्याला उत्तर जाने दिला छत्रपती शिवराय देवराय आले आणि इतक्या वर्षानंतर वर्सुबाईचा लेख वर्सुबाईचा लेख आहे तुम्ही साहेब तुम्ही मंत्री म्हणून आज तिथं आलात मला आता खात्री आहे की हाच क्षण हाच दिवस आम्ही मानत होतो आणि ती जबाबदारी घेऊन तुम्ही आलात तुमचं स्वागत करत असताना पहिला प्रश्न एवढाच आमच्या बुडी बंधारांना मंजुरी द्या बुडील बंधारे केले की आमच्या गुलाडोरांना आमच्या जनावरांना आणि आमच्या सर्व लोकांना उन्हाळ्यामध्ये आमच्या उशाला पाणी राहिलं की आमची वनवन बंद होऊन जाईल बुडील बंधारे आमचा अधिकार असून सुद्धा शासनाने इतक्या वर्ष शा दुर्लक्ष केलंय साहेब ही या फार मोठी चिंतेची बाब आहे आणि पहिल्या कॅबिनेट मध्ये तुम्ही जेव्हा बसाल त्यावेळेला आदरणीय देवा भाऊ समोर एकच गोष्ट मांडा कि सह्याद्रीच्या रांगेमध्ये जेवढी धरणं आहेत त्या धरणामध्ये पहिल्यांदा आदिवासी बांधवांचं पाणी राखून ठेवा एवढाच निर्णय पहिला कॅबिनेट मध्ये जाऊन तुम्ही कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि मुद्दा क्रमांक दोन साहेब आम्हाला लागून हा भीमाशंकर इकडे महाराज ज्योतिर्निंग पैकी ज्योतिर्निंग आंबेगाव भीमाशंकर इकडे या साईडला छत्रपती शिवराय साहेब इथे एकोणीसशे साठ यशवंतराव चव्हाण पहिले मुख्यमंत्री झाले इथे आले महाराष्ट्र राज्याच पहिलं कॅबिनेट इथं झालं पहिलं कुठे झालं किल्ले शिवडीवर शिवडोरीवर इथे येऊन त्यांनी शपथ घेतली आणि तो हा असला किल्ला जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला यशवंतराव स्वतः आले एक मे एकोणीश साठ तेव्हापासून हा दार्या घाट फोडायचा आम्हाला कुठला घाट फोडायचा साहेब तुम्ही म्हणता ना रोजगार साहेब आमचा आदिवासी माणूस पण स्वाभिमानी आहे हा कधीच हात पसरणार नाही हा मरेल पण हा वाकणार नाही आणि कुणासमोर भेक सुद्धा मागणार नाही आमच्यासाठी एवढंच करा साहेब हा दाऱ्या घाटचा सर्वेक्षण झालेला बीच केलंय दोन हजार चौदा ते एक रुपये देवा भाऊने स्पेशल ऑर्डर केली होती ती फाईट पुन्हा हा दाव्या घाट एकोणीशे साठ पासून प्रत्यक्षमध्ये आहे एवढा घाट फोडा मुंबई पंचावन्न किलोमीटर जवळ आहे किती तुम्ही आता जे फिरवला का आमच्या पर्यंत लांबून वर्षा घालून घाटातून याची गरज नाही काय लाभ हा घाट फोडला रे फोडला का थेट आपण मुंबईमध्ये जातोय थेट मध्ये जातो थेट तुम्ही मुरबाडला खाली उतरताय मुरबा मुंबई हा दार फुटला कि लोक ना लोणाला जाणार ना महाबळेश्वर आमचा माणूस हातामध्ये उकडलेल्या शेंगाची टोपली तरी घेऊन उभा राहिला ना, ना। रोज हजार रुपये घरी घेऊन रोजचा खिशातला जाईल हा विश्वास माझा रोजित यांना वर्वण करायचा बंद करायचा आपल्याला साहेब ही भीष्म प्रसिद्ध तुम्हाला आणि मला करायची आणि काही अवघड नाही एकदा चॅलेंज घेतलं आणि चॅलेंज स्वीकारलं साहेब बघा सोपी कामं तर सगळे करतात अवघड काम आपल्याला करायचं ते सोपं करायचं एक मुडील बांधला आणि एक दाऱ्याकाठ फोडायचा एवढे दोन गोष्टी केल्या तर रोजगाराचा विषय आमचा संपला आमच्या खिशामध्ये एकदा पैसा आला की साहेब त्या पैशाला आम्ही आमचे बंगले बांधू त्या पैशाच्या दौऱ्यावर आम्ही आमची झाडे घेऊ माडे बांधू आमच्या कुटुंबामधल्या लोकांना चांगले कपडे डाग घेऊन घेऊ आणि तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचो साहेब तुम्हाला हा देवाचे विभाग डोक्यावर घेऊन नाचे आम्हाला काय हवं आम्हाला तुमच्या राजकीय ताकदीची त्या ठिकाणी सुस्पष्ट असलेली भूमिका तुमचा सपोर्ट तुमचा आधार आम्हाला पाहिजे तुम्ही झाले ना ज्यावेळेला मंत्री मी फार जोर जोरामध्ये भाग वाजवला अरे सर्वसामान्याचा माणूस साधा माणूस जेव्हा भावने कमाल केली फार मोठ्या मोठ्या माणसाला नाही ना त्यांनी त्यांनी सर्वसामान्य मधले अशोक दोन हजार चौदा ला पहिल्यांदा सभागृहामध्ये आमदार आले दोन हजार एकोणीस ला दुसरी टर्म आणि दोन हजार चोवीस ला तिसऱ्या टर्मला डायरेक्ट कॅबिनेट मंत्री त्यांना बनवल्या आणि आदिवासी विभागाचं नेतृत्व करायचे संधी आदरणीय साहेबांना मिळाली साहेब तुम्ही हे कराल मला खात्री आहे मी तुमच्या बरोबर आहे आपण एकत्र मिळून काम करू आणि एक वेगळ्या पद्धतीचं अधिष्ठान उभं करू मला साधा प्रश्न तुम्हाला तुम्ही म्हणजे सरकार आली आणि गेली किती पण माझा याच्यामध्ये थोडासा विचार वेगळा आहे मला सांगा इतक्या वर्ष भारताचं स्वातंत्र्य मिळालं शिवरायानंतर लोकशाही डॉक्टर बाबासाहेबांनी आणली आणि या लोकशाहीमध्ये साधा विचार व्हायला पाहिजे होता राष्ट्रपती हे सगळ्यात प्रमुख पद आहे आपलं भारताच पंतप्रधानांच्या वर्षपण राष्ट्रपतीच्या पदावर कुणाला बसवले हो कोण बसले सांग ना जरा देवराम शेट तोंडाने दे महिला आदिवासी महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि या द्रौपदी मुर्मूला बसायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं आणि हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे खरी का खोटी मला सांगा मग ठरल्या तुम्हाला पवार आवडतात मला माहिती शरद पवारांच्या बागा तुम्ही पासष्ट वर्ष घालवली कधी घालवली काय काय मिळालं तुम्हाला धरणामध्ये काय करायचं ते सांगितलं धरणामध्ये काय करायचं ते सांगितलं <laughs> किती दिवस तुम्ही माझा मला घेणार किती दिवस साहेब मला कधी पक्षाची आसक्ती नाही मला माणसाची आसक्ती आहे माझा मानव आदिवासी मानव याच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे आणि बदल घडवणारे मंडळी यांना आपण साथ दिले पाहिजे आपण साथ दिले पाहिजे आपण खरं स्वीकारलं पाहिजे किती वर्षे घालवले त्यांच्या पाठीमागत तुम्ही त्यांनी थोडा आवाज काढला आरक्षण चाललं का तुम्ही त्यांना साथ द्यायची आणि आम्हाला पाहणी नाही आणि एवढी मोठी फिल्म लावून ठेवली लावणी खरी येते पण आवाज कोणी केली का झाली कोण जबाबदार आपण सर्वांनी ह्या डोक्यातून पक्ष काढला पाहिजे आणि ज्या माणसं सा आपल्याला साथ देतील तो आपला पक्ष जर दोन जरा साहेबांनी बोलला देवा भाऊने बोलला तर यांना डोक्यावर जाऊन तुम्ही नसलं पाहिजे वस्तुस्थितीचा सामना केला पाहिजे बिरसा मुंडांनी काय शिकवले आपल्याला राघोजी बागरांनी काय शिकवले आपल्याला सत्याची जे सत्य असत्य स्वीकारा जे सत्य आहे ते हे सत्य आहे की या लोकांनी निर्णय घेतला मी मधल्या काळामध्ये आदिवासी भागातले सगळे रस्ते केले आमदार मी होतो एकमेव मनसेचा पण मुख्यमंत्री कोण होता कोण होत देवा भाऊ फडणवीस होते कोणी पैसे दिले आपल्याला महाराज खरं सांगा कोणी पैसे दिले खरं सांगा जरा देवा असत नाही ज्यांनी केलंय त्याला केलं म्हणा देवेंद्र फडणवीस साहेबांनी या भागातले सगळे रस्ते रस्ते केले त्यांनी पैसे दिले म्हणून माझ्यासारखा माणूस काम करू शकला साहेब हे वस्तुस्थिती आहे त्यामुळे डोक्यातले सगळे विषय काढून टाका माझं बरं कोणी आला तर मी उभा राहतो झाला मला काही पक्ष कळत नाही तुमच्यासारखा तुम्हाला कुठून कळाला मला नाही कळत ते मला म्हणते चला साहेब आमच्या भाजपच्या पार्टी मध्ये आपल्याला सत्ता घ्यायची आपल्याला लगेच चला साहेब मी पहिला पुरुष त्यांच्याबरोबर मला सांगा जर सरकार म्हणून आपण काम करतो सरकारच्या माणसांना जपलं सरकारचं स्वागत करत ही आपली नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे मी साहेब राय ला कुठला वर्ष व्हायचं त्या आपली धार्मिक भावना आहे त्या आपला सर्वांचा श्रद्धास्थान आहे त्याच्यासाठी नाही फार काही पैसे नाही माहिती दहा कोटी मागितले किती फक्त फक्त दहा कोटी आणि मला हरकत नाही तुम्ही जर समजा एकदा माझे दहा कोटी पंचवीस पंधरा बोलवलं जवळ मात्र साहेब माझा एवढा फंड तुम्ही दहा कोटी मला पाच पाच कोटी दोन फंड द्या असे जर तुम्ही जर पंचवीस पंधराचे मिनिस्टर जयकुमार गोरेला जर जवळ म्हणून बोलले तर ते तुम्हाला एका शब्दावर दहा कोटी रुपये देऊन तुमचा हा नावाचा आणि मानाचा जो भेटा तुमच्या डोक्यावर आहे त्याचा सन्मान मात्र सोपे दहा कोटी होऊन जातात पंधरा आणि पुढील बंधारे कॅबिनेट मध्ये विषय घ्या देवा भाऊला तारा काय पाठ एक पाठ लोकता जेव पण कुठे जर भेटला तुम्ही म्हणलं साहेब मी गेलतो तिकडं आता धारे काय आहे आणि हो रे भाऊ फोडायचंय मला असं म्हणणार मला लगेच म्हणणार त्यांच्या सगळं चोवीस साल डोक्यामध्ये असत आपल्याला एवढी विनंती करतो आधीच काही लांब बोलत नाही तुम्ही जेवले का हा तुमचं जेवण तयार आहे आणि मलाही त्यांना घेऊन जायचंय त्यांना जेवायला अतिथी

आणि आदरणीय मंत्रिमंडळ महोदयाच्या या सर्वांच्या वतीने या सरकारच्या वतीने आपल्याला विश्वास देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज जय आदिवासी जय बिरसा धन्यवाद